शाकाहारी लोकांसाठी व्हिटॅमिन B2 riboflavin. नमस्कार मंडळी, आपल्या शरीराची ऑपरेटिंग सिस्टीम कधीकधी स्लो का होते याचा विचार केलाय? थकवा, डोळे जळजळणे किंवा तोंडाला वारंवार फोड येणे हे काही सॉफ्टवेअर बग नाही, तर हे आहेत हार्डवेअर इश्यू, म्हणजेच व्हिटॅमिन B2ची कमतरता. मी आहे साहिल आणि आज आपण डिकोड करणार आहोत व्हिटॅमिन B2ला, ज्याला विज्ञानाच्या भाषेत रायबोफ्लेविन म्हणतात. जर तुम्ही पक्के शाकाहारी असाल तर लोक तुम्हाला विचारत असतील, अरे तुला प्रोटीन आणि व्हिटॅमिन कुठून मिळणार? आज आपण त्यांना डेटा सकट उत्तर देणार आहोत. चला, शरीराचा सिस्टीम अपडेट सुरू करूया. B2 हे वॉटर सॉल्युबल व्हिटॅमिन आहे. म्हणजे काय, तर हे शरीरात स्टोअर होत नाही. जसा तुमचा रॅम डेटा स्टोअर करत नाही, तसंच हे रोजच्या रोज लघवी वाटे बाहेर पडतं. त्यामुळे आपल्याला रोजच्या जेवणातून याचा बॅकअप घ्यावा लागतो. याचं मुख्य काम काय, तर कार्बोहायड्रेट्स, फॅट्स आणि प्रोटीनचे रूपांतर ATPमध्ये करणे. सोप्या भाषेत सांगायचं तर तुम्ही खाल्लेल्या अन्नाचं बॅटरी पर्सेंटेजमध्ये रूपांतर करणारा हा एक कन्व्हर्टर आहे. जर B2 नसेल तर शरीर लो पॉवर मोडवर जाईल. आता मुद्द्यावर येऊ. शाकाहारी लोकांसाठी B2चे टॉप सोर्स कोड कोणते आहेत? एक, डेअरी उत्पादने. दूध आणि दही हे B2चे सुपर चार्जर्स आहेत. एक कप दुधात तुम्हाला दिवसाच्या गरजेच्या जवळपास 25% B2 मिळतं. जर तुम्ही लॅक्टोज इंटॉलरंट नसाल तर रोज एक ग्लास दूध म्हणजे सिस्टीम सेट. दोन, बदाम. हे फक्त स्मरणशक्तीसाठी नाही, तर B2साठी पण भारी आहेत. अर्धा कप बदामात भरपूर रायबोफ्लेविन असतं. स्नॅक्स म्हणून वेफर्स खाण्यापेक्षा बदाम खा. मेंदू आणि शरीर दोन्ही ओव्हरक्लॉक होतील. तीन, पालक आणि हिरव्या पालेभाज्या. पोपाय उगीच पालक खात नव्हता. 100 ग्रॅम पालकातून उत्तम प्रमाणात B2 मिळतं. फक्त एक अट आहे, जास्त शिजून त्याचा गाळ करू नका, नाहीतर विटॅमिन्स नष्ट होतात. चार, मशरूम्स. जर तुम्हाला मशरूम आवडत असतील तर जॅकपॉट. हे B2चे उत्कृष्ट स्रोत आहेत. भाजी करा किंवा सूप, हे शरीराला बूस्ट देणारच. पाच, केळी आणि पपई. फळांमध्ये सुद्धा B2 असतं, पण थोड्या प्रमाणात. हे ॲड ऑन पॅकसारखं काम करेल. इथे एक प्रो टीप आहे जी फक्त टेकीज किंवा हुशार लोकांना समजेल. व्हिटॅमिन B2 हे फोटो सेन्सिटिव्ह आहे. म्हणजे काय, तर जर तुम्ही दूध किंवा B2 असलेले पदार्थ काचेच्या पारदर्शक बाटलीत कडक उन्हात ठेवले तर सूर्यप्रकाशामुळे B2 नष्ट होतं. म्हणून दूध नेहमी अपारदर्शक भांड्यात किंवा फ्रीजमध्ये अंधारात ठेवा. नाहीतर तुम्ही फक्त पांढरं पाणी पिताय, व्हिटॅमिन नाही. हाय रेझोल्युशनमध्ये ठेवायची असेल तर हे पदार्थ आजच आहारात ॲड करा. लक्षात ठेवा, कमतरता असल्यास डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच व्हिडिओची भूक असेल तर सबस्क्राईब बटन दाबा आणि कमेंट्समध्ये सांगा की तुम्ही कोणत्या भागातून व्हिडिओ पाहत आहात. मी साहिल तुमची रजा घेतो. तोपर्यंत स्टे हेल्दी, स्टे नर्डी. राम राम.